स्वर्गीय शुभम वाघ फाउंडेशनच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी व विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांना प्रेरणा देण्यासाठी फाउंडेशनच्या माध्यमातून नेहमी समाज उपयोगी वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून फाउंडेशनच्या वतीने स्वर्गीय शुभम वाघ यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त बागलाण तालुक्यातील विद्यार्थी गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी तालुक्यातील एकूण 12 विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध प्रबोधनकार वक्ते अविनाशदादा भारती, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती पंकजबा ठाकरे, दुर्गवीर प्रतिष्ठानचे हर्षवर्धन सोनवणे, सुजित बिरारी तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फाउंडेशनचे वैशाली वाघ, रसिका बोबडे, निनाद वाघ, भूषण ठाकरे, बालाजी बैरागी यांनी विशेष सहकार्य केले. त्याचप्रमाणे स्वर्गीय शुभम वाघ फाउंडेशनचे अध्यक्ष ऋषिकेश वाघ, उपाध्यक्ष निवृत्ती सोनवणे, सुनील वाघ, अभिजित वाघ हे उपस्थित होते. सभापती पंकज ठाकरे यांच्या हस्ते माननीय अविनाशदादा भारती यांचा सन्मान करण्यात आला. अविनाशदादा भारती यांचे विद्यार्थी जीवन आणि आजची तरुणाई या विषयावरती विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर व्याख्यान संपन्न झाले. यावेळी मार्गदर्शन करताना अविनाशदादा भारती म्हणाले की स्वर्गीय शुभम वाघ फाउंडेशन हे अल्पावधीत समाजाच्या हितासाठी अनेक नवनवीन उपक्रम राबवणारे एक आदर्श फाउंडेशन असून त्यांच्या कार्याचा समाजाला मोठ्या प्रमाणात नवीन दिशा देण्यासाठी फाउंडेशनची महत्त्वाची भूमिका निभावत आहे. फाउंडेशनच्या या कामाचा आदर्श घेऊन आजच्या विद्यार्थ्यांनी देशासाठी प्राण अर्पण करण्याच्या महापुरुषांचा, गुरुजनांचा आणि आई वडिलांचा आदर्श आपल्यासमोर ठेवून त्यांची स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न करावे. आजच्या विद्यार्थ्यांमधूनच उद्याचा नवा भारत घडणार आहे, असे प्रतिपादन यावेळी केले. यावेळी दुर्गवीर प्रतिष्ठानचे सुजित बिरारी यांनी स्वर्गीय शुभम वाघ यांच्या सोबतच्या आठवणी सर्वांना सांगितल्या.
जितक्या वेदना झाल्या त्या वेदना अजूनही पुसलेल्या नाहीत, डोळ्यातली ओल अजून तशीच आहे. पण असो, एक शुभम गेला तर काय, असे हजारो शुभम इथून तयार करायचे आहेत. हा ध्यास या परिवाराने घेतला, या शुभम फाउंडेशनने घेतला आणि शुभमच्या आठवणी आयुष्यभर सतत प्रेरित राहाव्यात, आयुष्यभर चिरंतन टिकाव्यात.
सांगतो की माणसाचा स्वभाव कसा असावा आणि माणसाचं समाजाबद्दल वागणं कसं असावं, याचं फक्त एक मी आपल्याला एक शुभमचं बारीकसं उदाहरण देतो. शुभम हा आमचा अनेक वर्षांपासूनचा मित्र, अनेक ठिकाणी हसी
तुझी तू वाट चाल एकदा, जरा उशीर सोडतोस काळजी, रात संपता पहाट होईल पुन्हा.
12व्या दिवशी ठेवलेल्या नावाला 13व्या दिवशी कोणी नाव ठेवू नये असं ज्याला जीवन जगता आलं ना, तो माणूस अमरत्वाकडं गेला म्हणजे गेला, यामध्ये शंका नाही, शंकाच नाही. मी पुन्हा सांगतो, 12व्याला नाव ठेवलं जातं, 13व्याला नाव काढलं जातं. आणि हा माणूस जर नीट नाही वागला तर 12व्याला ठेवलेल्या नावाला 13व्याला नावच ठेवलं जातं. लय जड चाललंय का? नाव ठेवणं कळतं ना तुम्हाला? मराठीत शिकवलंय ना? पहिलं नाव ठेवणं, दुसरं नाव ठेवणं नाही पाहिजे. हा प्रामाणिक विचार जपणारा मी पोरगा आहे, मी नाही ठेवणार. आमची भक्ती मात्र तोडगी आहे. मला काय सांगायचंय ते नीट ऐका. शिक्षण व्यवस्थेवर बोलतोय, हा उदाहरण का देतोय? भाऊराव पाटलांनी शिवाजी महाराजांचं नाव दिले महाविद्यालयाला. सावकार म्हणतो मी पैसा देणार, लागेल तेवढा पैसा देणार. अहो अख्खं बांधकाम करा, वास्तुशांती करा, मोठा सोहळा करा, सगळा पैसा मी देतो. तुम्ही मला व्याज देऊ नका, मुद्दल परत देऊ नका, गहाण ठेवायचा तर प्रश्नच नाही. फक्त एक काम करा, महाविद्यालयाला माझ्या बापाचं नाव देता येतं का बघा. आणि तो महात्मा कडाडून उत्तर देतो, एखाद्या वेळेला हा भाऊराव स्वतःच्या बापाच्या नावाला धक्का लावेल, पण महाराजांच्या नावाला स्पर्श सुद्धा करणार नाही. ही काय निष्ठा आहे, काय प्रेरणा आहे, काय तळमळ आहे. बांध्यावरची पोरं ही वर्गात आली पाहिजे, बांध्यापासून चांद्यापर्यंत सगळी पोरं शिक्षणाच्या प्रवाहात आली पाहिजेत. हा प्रामाणिक उद्देश कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्या काळात केला.
कर्मवीर भाऊराव पाटलांनी हा विचार जपला, पुढे आणला. त्या काळातही गरीब पोरांना फीस भरण्याची अवकात नव्हती, त्या काळातही पोरांना फीस भरू शकत नव्हते. तेव्हा कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्या पोरांच्या शिक्षणाची व्यवस्था केली, म्हणून सातारा शहरामध्ये अनेक विद्वान तयार झाले. बाळांनो, मला काय सांगायचंय, त्या भागामध्ये, त्या माणदेशामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील सारखा एखादा महात्मा शिक्षण व्यवस्थेसाठी चांगलं काम करतो. आणि आमच्या दादांनी दिलेल्या उदाहरणावरून दोनच पोरं असतील, त्या दोन पोरासाठी जेव्हा शुभम भाऊ फोन करून त्यांच्या फीसची व्यवस्था करतो ना, तेव्हा कर्मवीर भाऊराव पाटलांचा विचार जिवंत आहे याची शाश्वती व्हायला लागते, अन्यथा होणार नाही. ही किती मोठी गोष्ट आहे. हे वय तुम्हाला आता ह्या वयात कळणार नाही, पण मागं बसलेल्या मंडळींना कळेल, मागं बसलेल्या मंडळींना कळेल. काय मोठे लय उपकार केले नाहीत. आल्याच्या नंतर त्या पोरांनी पैसे पाठवतो म्हणले होते, 2 दिवस लेट पैसे येणार आहेत, लेट फीस भरली असती त्याला काय होते 10-20 रुपयानं 50 रुपयानं. पण ज्या पोरांच्या जीवनामध्ये तो प्रसंग होता, ज्या पोरांना ती फीस भरायची होती, त्या पोरांच्या डोळ्यासमोर किती मोठे प्रश्न होते आणि त्या प्रश्नाला
Laksh News साठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.